हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka with jaya या कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला अगदी छान हॉटेलमध्ये मिळते तशी बेडमी पुरी आणि भाजी दाखवणार आहे. झटपट होणारा नाश्ता आणि खूप टेस्टी असा नाश्ता दाखवणार आहे. नेहमीच्या पुरी तर आपण नेहमीच करतो, पण या प्रकारची पुरी नक्की करून बघा. त्यासाठी मी एका बाउलमध्ये गव्हाचं कणिक घेत आहे. आपल्या घरात किती मेंबर आहेत त्यानुसार घ्यायचं आहे. मी इथं 2 वाट्या गव्हाचं कणिक घेतलं आहे. इथे मैदा वगैरे वापरायचा नाही आपल्याला. आणि त्याच वाटीच्या साहाय्याने मी अर्धी वाटी रवा देखील घेतला आहे. बघा, हा बारीक रवा आहे. हे टाकल्यानंतर आपण स्वादानुसार मीठ वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद. रवा टाकल्याने पुरी क्रिस्पी होते, छान होते. आणि कसुरी मेथी ही देखील हातावर क्रश करून आपल्याला टाकायची आहे ह्या पिठामध्ये. हे सगळे कोरडेच आपण एकत्र करूया. त्यानंतर ओवा, पुरी म्हटलं तर ओवा आल्याच. ओवा टाकल्याने चव छान होते. एकीकडे गरम पाणी करत ठेवलंय बघा पुरीचं पीठ मळण्यासाठी, कारण की आपण रवा वापरला आहे त्यामध्ये. आता हे सगळे एकत्रितपणे करून घेऊया आणि त्यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन देखील जरूर वापरायचं आपल्याला. मोहन वापरल्याने पुरी छान क्रिस्पी होते आणि बेडमी पुरीची खासियत आहे की क्रिस्पीच पाहिजे. खूप छान होते बेडमी पुरी, नक्की ट्राय करा, तुमच्या तोंडाला खूप चव येईल. त्यानंतर गरम पाण्याच्या साहाय्याने आपण थोडं थोडं पाणी टाकून छान पुरीला मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. जास्त पातळ देखील नको आणि जास्त घट्ट देखील नको. आता काही वेळाने रवा देखील थोडं पाणी शोषून गेलं आणि आपलं पीठ अजून थोडं सक्त होईल. आता भाजीची तयारी करूया. मी उकडलेले बटाटे घेतले, टोमॅटो, मिरची, लसूण इतकं साहित्य घेतलंय. एकाकडे तेल गरम करून घ्यायचं 2 चमचे, त्यामध्ये हे 2 चमचे जिरे, तमालपत्र, काळी मिरी, वेलची, लवंग, खडे मसाले वापरायचे आपल्याला. तेलामध्ये खडे मसाल्यांचा वास येईपर्यंत छान परतून घ्यायचे, खूप सुगंध येतो. त्यानंतर बारीक केलेला कांदा, मसाल्यांचा वास आला की आपण त्यामध्ये एक कांदा घेतला आहे मी, तो कांदा देखील बारीक करून घेतला आहे. तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतत आला तोपर्यंत आपण लसूण, मिरची आणि अद्रक यांचं वाटण तयार करून घेऊया. दरदरीत वाटण करायचं आहे आपल्याला. इकडे कांदा देखील छान गुलाबी झाला आहे बघा. त्यानंतर हे वाटण टाकायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी देखील करून घ्यायची आहे. कांदा परतत असताना मी अर्धा चमचा मीठ वापरला आहे. इथे लक्षात असू द्यायचं आपण पुरीमध्ये देखील मीठ वापरलं आहे.
भाजीमध्ये लागेल इतपतच मीठ टाकायचे आपल्याला. मीठ परतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकूया आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. बघा किती छान दिसतंय, वास तर अप्रतिम येतोय. आता कोरडे मसाले वापरूया. इथे अर्धी चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला, तुमच्याकडे हवे जेवढे असतील तितके कोरडे मसाले वापरायचे इथे तुमच्या आवडीनुसार. हे लक्षात असू द्या, आपण हिरवी मिरची देखील वापरले त्यामुळे लाल तिखट थोडं कमीच टाका. तर मसाले देखील तेलात परतून घेऊया आणि त्यामध्ये उकडलेले बटाटे स्मॅश करून घ्यायचे आपल्याला. अगदी जाड प्रमाणात स्मॅश करायचे, पातळ करायचे नाही, पूर्णपणे स्मॅश करायचे नाही, अर्धवटच करायचे आपल्याला. पुरीबरोबर जी भाजी खाल्ली जाते ते अशाच प्रकारचे असते. खूप टेस्टी होते ही भाजी, नक्की ट्राय करा. तर मसाले छान परतून त्यामध्ये बटाटे देखील परतून घेतले आहे. त्यामध्येच मी आता गरम पाणी देखील वापरणार आहे. इथे गरम पाणीचाच वापर करायचा आहे आपल्याला, कारण की भाजीचा रंग छान येतो गरम पाणी वापरल्याने. आणि ही भाजी उकळत ठेवायची बघा, 10 ते 15 मिनिटांसाठी उकळू द्यायची, छान घट्ट होतो हा रसा. त्यानंतर पुरीसाठी लागणाऱ्या सारणाची तयारी करून घेऊया. मी इथे छोटी वाटीभर उडदाची डाळ धुवून स्वच्छ थोडीशी उन्हात वाळून घेतली आहे. तुम्ही पुसून देखील घेऊ शकतात. आणि त्यानंतर कढई गरम करून आपल्याला ती डाळ त्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला दळता येईल. आता इकडे भाजी देखील छान उकळली, त्यामध्ये मी वरून थोडा गरम मसाला वापरते. इकडे डाळ देखील कोरडी झाली. डाळ थोडी कोरडी झाली की आपण त्यामध्ये बडीशोप वापरायची आहे. बडीशोप नंतर 1 चमचा जिरे, हे देखील छान भाजून घ्यायचे आपल्याला. बेडमी पुरीचे सारण खूप चविष्ट होते आणि हे एकत्रितपणे आपल्याला दरदरीत तळून घ्यायचे बघा, जास्त पावडर करायची नाही. त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून ही भरड टाकणार आहे उडदाची. हे देखील छान परतून घ्यायचे आपल्याला. परतत असताना मी मीठ वापरणार आहे, ते थोडंसं लक्षात असू द्यायचं आपल्याला. पुरीमध्ये देखील मीठ टाकले, पुरीच्या सामानामध्ये हे सारण भरतोय यामुळे कमी मीठ वापरायचं इथे. त्यानंतर कोरडे मसाले, हळद, हिंग, काळा मसाला, गरम मसाला, लाल तिखट हे देखील वापरायचं याच्यामध्ये. खूप छान खमंग वास येतोय आणि कमी गॅसवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं पाणी वापरणार आहोत, जेणेकरून डाळ छान शिजेल. आणि पाणी आटोस तर हे कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे कोरडं झाल्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवायची, त्यामध्ये टाकायची. आता हे बेडमी पुरीचं सारण तयार झालं आहे आपलं. गार होऊ द्यायचं मस्त. इकडे भाजी देखील रेडी झाली. भाजीमध्ये देखील मी कोथिंबीर टाकून घेते बघा.
रंग किती छान आला मंडळी बघा, चवीला तर अप्रतिम बनते. आता पुरीचं पीठ देखील आपण रेस्ट करायला ठेवलं होतं, ते देखील तर छान हाताच्या साहाय्याने मळून घेऊया. थोडं घट्ट झालं बघा, रव्याने पाणी शोषून घेतलं आहे. थोडं गरम पाणी म्हणून वापरायचं असतं. आता छान एकत्रपणे आपण मळून घेऊया हा गोळा आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण मस्त पुऱ्या लाटूया, बेडम्या पुऱ्या. पुरीसाठी मी आता मोठी पारी लाटणार आहे. या पुऱ्या जास्त पातळ करायच्या नाहीत, आपल्याला मीडियम साईजमध्ये करायच्या आहेत, कारण की आपण त्यामध्ये सारण भरणार आहोत, सारण बाहेर यायला नको म्हणून अगदी थोडं सारण भरायचं आपल्याला. आणि पुन्हा बंद करून याची पुरी जाडसर पुरी लाटायची आहे. अगदी हलक्या हाताने लाटायची आपल्याला, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. या प्रकार सगळे गोळे करून घेते मी आणि मग पुऱ्या लाटायला घेते. अगदी हळूवार हाताने ही पुरी लाटायची. पोळपाटाला थोडं तेल लावायचं आपल्याला. बघा अगदी हलक्या हाताने लाटायची, जेणेकरून सारण येणार नाही बाहेर. हे सगळं छान लाटूया. सगळ्या एकीकडे मी पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम केलं आहे बघा, एकीकडे तेल देखील गरम करून घेऊया छान. आता इथे लक्षात असायचं, ही पुरी तळण्यासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच ही पुरी तळायची आहे, जेणेकरून आतपर्यंत छान हे होईल. बघा किती टम्म फुगली ही पुरी. छान रेसिपी आहे ना मंडळी. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझी रेसिपी ट्राय केल्यावर कमेंट देखील करा तुमचे बेडम्या पुऱ्या कशा झाल्या. असं गोल्डन रंगापर्यंत आपण छान तळून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. इकडे भाजी देखील तयार झाली. तर गरमागरम नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासाठी सर्व करूया बटाट्याची ही टेस्टी भाजी आणि बेडमी पुरी. मग ट्राय करणार ना मंडळी ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा दिसायलाच किती छान दिसते. आता मी तुम्हाला एक पुरी तोडून देखील दाखवते, मग किती छान झाली बघा. अगदी टम्म फुगल्या त्या पुऱ्या, चवीला तर अप्रतिम बनतात. आतपर्यंत कसा मसाला गेला बघा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.